हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipes तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण ना छान अशी कच्च्या कैरीपासून आणि खो खोबऱ्यापासून छान अशी टेम्पटिंग चटणी बनवणार आहोत. आणि ही चटणी तुम्ही सँडविच बरोबर किंवा इडली डोशाबरोबर पण खाऊ शकता. खायला खूपच भारी लागते, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या कैरीच्या चटणीसाठी मी काय केलं आहे, ही मी तोतापुरी कैरी आहे ती मी अर्धी घेतली आहे. तुम्हाला जर जास्त बनवायची असेल तर तुम्ही अख्खी कैरी पण घेऊ शकता. कैरीला मी स्वच्छ धुतली, त्याची साल काढून घेतलेली आहे. तुम्हाला जर साल ठेवायची असेल तर ठेवू पण शकता. हे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी लाईट कलरची मिरची घेतली आहे, ही तिखटाला कमी असते, पण जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही ग्रीन जी डार्क ग्रीन कलरची मिरची असते ना ती पण घेऊ शकता. आणि जी कच्ची कैरी आहे ना त्याच्या अर्धा मी खोबरं घेतलेलं आहे, फ्रेश कोकोनट आहे ते मी घेतलेलं आहे. आणि मी हे एक हँडफुल म्हणजे एक मूठ भरून मी हे कोथिंबीर घेतलेली आहे. थोडीशी मी पुदिन्याची पानं घेतलेली आहे. हे तीन मी मोठी साईजचे लसूण घेतलेली आहे. तुम्ही जर छोटी साईजचे लसूण असेल ना तर पाच ते सहा लसूण घेऊ शकता. आणि जर तुम्हाला लसूणची टेस्ट आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. हा एक ते दोन इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि मी हे पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. तर आता आपण काय करायचं आहे, एक मिक्सी जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये सर्व इंग्रेडियंट ॲड करायचे आहे. आता मी या चटणीमध्ये हे ब्लॅक सॉल्ट म्हणजे काळं मीठ ॲड करते आहे. सेंधा नमक यूज केलेलं आहे, तुम्ही साधं मीठ पण यूज करू शकता. हे मी जिरं घेतलेलं आहे, मी कच्चं जिरं घेतलेलं आहे. तुम्ही शेकलेलं रोस्टेड जिरा पण घेऊ शकता आणि जर तुमच्याकडे जिरा पावडर असेल तर पावडर पण घेऊ शकता. अर्धा लिंबाचा आपण रस ॲड करायचा आहे. आपण कच्ची कैरीचा वापर केलेला आहे, पण जर अर्धा लिंबाचा रस ॲड केला ना तर आपला जो ग्रीन कलर आहे तो मेंटेन राहण्यामध्ये मदत करतं आणि छान अशी टेम्पटिंग असं टेस्ट येतो. तुम्हाला जर आंबट गोड असं आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा साखर पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता ह्याच्यामध्ये हे पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही थंड एकदम पाणी ॲड नका करू, दोन ते तीन चमचे पाणी ॲड करा, पण थंड पाणी जे चिल्ड वॉटर आहे फ्रीजचं पाणी ते ॲड करा. जो ग्रीन कलर आहे तो छान राहतो. आणि जर तुम्हाला ही चटणी स्टोअर करायची असेल तर पाण्याच्या ऐवजी तुम्ही बर्फाचा वापर वापर करा. बर्फ ॲड केला ना तर चट ही चटणी छान अशी आठवडाभर फ्रीजमध्ये टिकून राहते आणि कलरसुद्धा मेंटेन राहतो. आता मी ही चटणी वाटून घेते आहे. तर फ्रेंड्स, हे बघा छान अशी मस्त टेम्पटिंग अशी कच्च्या कैरीची चटणी तयार झालेली आहे. तर आपण बोलमध्ये काढूया. तर बघा फ्रेंड्स, छान अशी कच्च्या कैरीची आणि खोबऱ्याची टेम्पटिंग अशी चटणी तयार झालेली आहे. तर आता मी तुम्हाला सँडविच करून दाखवते आहे. आणि सँडविच बनवण्यासाठी मी हे बॉल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण या भाज्या ॲड करणार आहोत. तर सँडविचसाठी मी भाज्या घेतलेल्या आहेत. एक बीटरूट घेतलेला आहे अख्खा, त्याला बारीक चॉप करून घेतलेला आहे. टोमॅटो घेतलेला आहे एक, दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, दोन मी शिमला मिरची बारीक चॉप करून घेतलेली आहे आणि दोन काकडी मी बारीक चॉप करून घेतलेले आहे. या व्यतिरिक्त तुम्ही आणखी पण तुमच्याकडे भाज्या असतील ना, जर कॅबेज असेल, कोबी असेल तर कोबी घेऊ शकता, मशरूम असेल, ब्रोकोली असेल, ज्या काही भाज्या तुमच्याकडे असतील ना त्या तुम्ही घेऊ शकता. आणि उकळलेला बटाटा पण घेऊ शकता. बटाटे दोन उकडायचे आणि त्याला असं बारीक चिरून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मी ह्याच्यामध्ये मीठ ॲड करते आहे. छान असं ढवळून घेऊया. हे माझ्याकडे पनीर होतं, पनीर मी क्रम्बल करून घेतलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये चीज पण ॲड करू शकता, चीज ग्रेट करून ॲड करू शकता.
ते सत्तावीस अठ्ठावीस वर ठेवायचं. पण ते डग तर तुझं पॅक आहे ना? हा. जास्त वजन काटा नाही. काय सोनूला विचार, सोनूला ते काय म्हणतात ते. प्रतीक तो काय रोज रोज जरा व्यवस्थित फळं वगैरे खायला पाहिजे.
तर हे बघा फ्रेंड्स, कैरी आणि खोबऱ्यापासून छान अशी टेम्पटिंग चटणी बनवली आहे आणि त्या चटणीपासून मी हे सँडविच बनवलं आहे, ब्रेड सँडविच आणि हे रोटी सँडविच. हे बघा, खायला खूपच भारी लागतं, खूप छान लागतं. तुम्ही च चपाती किंवा भाकरीबरोबर पण ही चटणी खाऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज तुम्ही Nutan's recipesला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि कमेंट करा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि सबस्क्राईब करा प्लीज.
अरे मला बोलून अगोदर सांग.
सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्यामुळे काय होईल, मी जी पण नवीन छान छान रेसिपी अपलोड करेन ना त्याचं लो नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये तडका पण देऊ शकता. तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता टाकून ह्याच्यामध्ये तडका पण तुम्ही देऊ शकता. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
डीमार्टला गेलो.